काय किंमत सांगितली हो? किंमत 31. दाताला? दातों को 6 में छे क्या? ये तो 6 छे क्या? बोला बोला, ठीक. मोबाईल नंबर है क्या तुम्हारे पास? बोलो बोलो. 93 30 39 46 39 93. ठीक. कोणाचे आहेत? काय किंमत सांगितली मामा? सांगायला 61 आणि द्यायला? दाताला कसे आहेत मामा ते? 4-4. काय किंमत सांगितली रे बाया?
1,30,000.
1,30,000. दाताला 2-2.
2 2.
कामाला चालू आहेत का?
हो.
शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
शेतकरी.
सांगा मोबाईल नंबर सांगा.
99 22 06 22 45.
हां ठीक. मारतेत का?
मार.
काय किंमत सांगितली हो मामा यांची? किंमत? हो 21 सांगितली होती का तुम्ही मागा? मागाशी किंमत सांगितली? अशा जोडीची मित्रांनो किंमत साधारण 1.5 लाखाच्या वरीच सांगते. 1,30,000 अशा जोडीची पण 1 लाखाच्या वरीच किमती आहेत मित्रांनो. साधारणतः आपण जर किंमत विचारली तर 1 लाखाच्या वरतीच किमती आहेत या बैलांच्या. तर आता यांचे मालक तर अवेलेबल नाही आहेत, परंतु आपण तुम्हाला किमती मला थोडासा अनुभव आलेला आहे.
एकला.
वृत्ती
मी इथं बसायला आलो, ये इथं मग 2 मिनिट.
काय किंमत सांगितली हो मामा? 31. आदत आहेत का दोन्ही? शेतकरी आहेत का व्यापारी आहेत मामा? शेतकरी आहेत का व्यापारी आहेत? मोबाईल नंबर आहे का? सांगा बरं. 90 49 22 07 15. ठीक.
असं गोरं साधारणतः मित्रांनो 40-50 हजारच किंमत सांगतात. हे बैल पाहत आहेत, साधारणतः 50 ते 60च्या घरातले आहेत. वयस्कर दिसायला लागलेले आहेत खूप. तुमची आहे का?
आपले
काय सांगितली हो किंमत?
किंमत त्यांची 1.10.
1,10,000.
10,000.
एवढी का बरं किंमत यांची?
काय ते आता कवळाच माल चालतंय आता.
नाही कवळात चालतोय पण म्हणजे <clears throat> समजा साधारण हे कितीपर्यंत होते?
ह हे 70पर्यंत होतं.
70पर्यंत. त्याच्या आतमध्ये नाहीत का होणार?
नाही नाही,
तुम्ही व्यापारी आहेत का?
बेपारी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
95 45 80 25 47.
हां ठीक आहे. पुढे तुमचेच आहेत का हे पुढचे बी?
हो, पुरं टोटल आम्ही येत आहो का नाही ह्याच्यात.
हां मग आलात तुम्ही दोनदा. हे ह्यांचे सांगा
म्हणजे 35
जोड. समजा 25-30च्या जवळ होईन ती.
30च्या जवळपास.
ह्याची
45.
जुळलेलं आहे का साधा ते? साधा. हे बसलेल्याचे
कमी दामात आहे 14-15.
14-15चा आहे का? बरं. आणि हे सिंगल आहे तो?
इकडले घ्या भारी.
ते घ्यायचेत ना ह्यांचे तर सांगा ना पहिलं.
त्याचे 55.
55. हे कसे ते दाताला?
त्याच्या 6 आहेत.
दोन्ही 6-6.
हो,
ह्यांची काय किंमत सांगितली?
त्यांचे 2.5 लाख.
2.5 लाख. कितीपर्यंत होते ना व्यवहारात?
हे 2च्या जवळपास जातात.
1.70 1.80.
हो.
थोडं दाखवा आम्हाला ह्यांना सोडून. सोडा ना त्यांना,
पळालाय त्याला.
पळायला लागले का लय?
हां
हे पुढचे तुमचेच आहे का?
हो,
ह्याची काय सांगितले?
त्यांची 1.10.
1.10. दाताला 6-6.
6 आहेत.
हे
जोडलेला आहे.
त्याचे काय सांगितले? 50 40 70. कोणाचे कोणाचे काय किंमत सांगितली हो मला? जोड आहे का ती? 90,000. आदत आहेत ना? कामाला चालू आहेत का? हे ही जोड आहे का?
येतो
ह्यांचे काय सांगितले?
दोघं या, आपली गाडी आहे पिकअप.
1,30,000.
घर घर पोहोच आणून सोडतो होय. पैसा दिल्यावर का?
पलीकडचं
त्याची 70.
70.
50 50.
शेतकरी का व्यापारी तुम्ही? मोबाईल नंबर सांगा.
7709
उठा ना जरा.
7709 25 37 58.
सांगा. ठीक.
कोणाचा मॉनिटर?
कसे आहेत भाई दाताला कसे आहेत?
दाताला हे चार, हे चौथा पाडला, एक पाडलाय, दोनच आहे.
म्हणजे हे दोन दात, चार दात झाला म्हणा, काय अडचण नाही समजा.
हां हां हां, चार चार म्हणा.
चार चारच म्हणाव, चार चार दात. ह्यांची काय किंमत सांगितली?
त्यांची 1.60.
1.60. त्यांना सोडून दाखवता येईन का?
हां, येते की.
सोडा दाखव.
पटेल, इसको पकडो जी.
जसे की पाहताय मित्रांनो तुम्ही, चार चार दाती आहेत, कामाला चालू आहेत. मालक किंमत सांगते त्यांची 1,60,000. मोबाईल नंबर सांगा भैया तुमचा.
7776013816.
हे सिंगल आहे, ह्याची काय सांगितली?
हा, त्याची 55.
आदत आहे का ते?
आदात आदात.
55. देवणी ना? देवणी.
नाही नाही, कंधारी.
कसं कंधार आहे का हे?
लाल कंधारी.
लाल कंधारी. 55,000. का चालू आहे का हे? चालू आहे.
चालू.
या साईडला लय लवकर चालू करतेत राव पण गोऱ्या. कोणाचं आहे? काय किंमत सांगितली? 55. दाताला 2. 55,000. 60,000. 55,000. अशी जोडी जर घ्यायची असली मित्रांनो, साधारणतः 1,20,000 अशा रेंजमध्ये किमती सांगत आहेत मालक.
चांगल्या टीम मध्ये दोन आकडे चांगले की.
अशी जोडी पण तुम्हाला 60-70 हजारामध्ये खरेदी करावं लागेल मित्रांनो. असा गोरा साधारणतः 30 ते 35 हजार रुपये मोजावं लागते या गोऱ्याला पण. समोरील जोडी पाहताय, साधारणतः 80,000 रुपयाच्या खाली भेटणार नाही मित्रांनो तुम्हाला.